नमस्कार. अभिरुची दालनामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आज अक्षरगणवृत्तातली एक स्वरचित कविता सादर करणार आहे. हे अक्षरगणवृत्त आहे भुजंगप्रयात. ते हरावर्तनी गटातलं आहे, म्हणजे हरावर्तनी लय आहे त्याची. म्हणजे हरावर्तनी म्हणजे 5 मात्रांच्या लयीचं जे आवर्तन असतं त्याला हरावर्तनी असं म्हणतात. आणि हे अक्षरगणवृत्त असल्यामुळे अक्षरांच्या संख्येचा नियम आणि लगावलीचा नियम अशा पद्धतीनं हे वृत्त लिहिलं जातं. एकूण 12 अक्षरसंख्या असणारं हे अक्षरगणवृत्त आहे, हरावर्तनी आहे आणि त्याची लगावली आहे लगागा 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 आणि लगागा अशा एकूण 12 अक्षरसंख्या असणारं आणि लगागा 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 अशा लगावलीचं हे एक सुंदर लयीचं वृत्त आहे. यातली माझी कविता सादर करते. तुझ्या वादळाचा निळा स्पर्श होता, तुझ्या वादळाचा निळा स्पर्श होता, धुवाधार आभाळ दाटून येते, अकस्मात श्वासातली कोण गर्दी पुन्हा वीज झंकारण्या सिद्ध होते. तुझ्या वादळाचा निळा स्पर्श होता, धुवाधार आभाळ दाटून येते, अकस्मात श्वासातली कोण गर्दी पुन्हा वीज झंकारण्या सिद्ध होते. असे थांबले शब्द रेंगाळण्याला, असे थांबले शब्द रेंगाळण्याला, जणू मूक झाल्या सभोवार वाटा, किती लागले अर्थ संदर्भ त्यांचे, किनाऱ्यास हिंदोळती गूढ लाटा. असे थांबले शब्द रेंगाळण्याला, जणू मूक झाल्या सभोवार वाटा, किती लागले अर्थ संदर्भ त्यांचे, किनाऱ्यास हिंदोळती गूढ लाटा. जळातून आभास चाहूल देती, जळातून आभास चाहूल देती, तरंगातले लाघवी मोह सारे, शहारून काठावरी दाटलेले निळे सावळे मोरपंखी पिसारे. जळातून आभास चाहूल देती, तरंगातले लाघवी मोह सारे, शहारून काठावरी दाटलेले निळे सावळे मोरपंखी पिसारे. आणि यातलं शेवटचं कडवं आहे, झुगारून बेभान वारा दिशांनी, झुगारून बेभान वारा दिशांनी, दिशातून बेबंद दाटून येतो, ऋतू भान ओलांडुनी पार होता, ऋतू भान ओलांडुनी पार होता, पुन्हा एकदा श्वास आभाळ होतो, पुन्हा एकदा श्वास आभाळ होतो. खूप खूप धन्यवाद. तुम्हाला सगळ्यांना ही कविता कशी वाटते जरूर सांगा. तुमचे काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर त्याही आम्हाला जरूर सांगा. पुन्हा लवकरच भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.